शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एकवीस नोव्हेंबर, राज्यात पुन्हा पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तर अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश्य स्थिती तयार झाल्याने तिकडून पुन्हा बाष्पयुक्त वारे राज्यात येत आहे. त्यामुळे राज्यात थंडीला सुरुवात होत नाही. तोच पाव तोच पुन्हा पावसाचा इशारा दिल्याने थंडीचा मुक्काम फक्त दोनच दिवस राहणार असून तेवीसपासून तेवीस तारखेपासून पुन्हा ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान पुणे शहराचा पारा बुधवारी राज्यात किंचित म्हणजे ठरला आहे. शिवाजीनगरचे तापमान बारा पॉईंट दोन इतके सर्वात कमी नोंदले गेले आहे. बंगालच्या उपसागरात बुधवारी कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे थंडीचा खंड पडणार आहे. देशात बहुतांश भागात गारठलेला आहे. मात्र बाष्पयुक्त वारे सुरुवात झाल्याने राज्यात थंडीचा मुक्काम अवघे दोनच दिवस म्हणजेच बावीस नोव्हेंबरपर्यंत राहील असा नवा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तेवीसपासून ते पंचवीसपर्यंत ढगाळ वातावरण राहील. सव्वीसपासून राज्यात बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे पुन्हा किमान तापमानात घट होऊन थंडी कमी होईल. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.